लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. तर आज दिवाळी पाडवा आणि भाऊबीज एकत्र आहे, म्हणजे दिवाळीचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला की तुम्ही दिवाळी कशी साजरी करणार हे आम्हाला दाखवा. तर आम्ही दिवाळी यंदा अनोख्या पद्धतीने साजरी करायची ठरवले. ती कशी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लागेल. आणि जर तुम्हाला एक संकल्पना आवडली तर तुम्ही देखील फॉलो करू शकता, तुम्ही देखील तुमच्या एरियामध्ये असं करू शकता. तर बघूया आता आपण काय काय करणार आहेत. आणि आज आपल्या बरोबर आहेत विशाल आणि ओमकार.
दरवर्षी आम्ही हे वाटत असतो फराळ, पण यावर्षी तुम्हाला माहिती आहे काय प्रसंग घडलाय आपल्या या इंडियामध्ये, मीन्स कोरोना आलाय. तर जे माणसं ज्यांचं पोट हातावर असतं, त्यांना जे दिवसाला कमवतात तेच त्यांचं खाणं असतं, त्यांना नाही जमत का यावर्षी. आणि यावर्षी एवढं हे झालंय कोरोनामुळे का त्यांना रोजचे जे पैसे ते पण कमावणं होत नाहीये. सो जस्ट आम्ही असे एक मदतीचा हात म्हणून आम्ही एक हे फळं वाटायला घेतलं. तर आमचा एकच उद्देश आहे की त्यांची पण दिवाळी आपल्यासारखी गोड व्हायला हवी.
सध्या सगळ्यांना माहिती आहे परिस्थिती कशी आहे, कोरोनाची परिस्थिती आहे सध्या. पण कधी पण एक तुम्ही लक्षात ठेवा, माणसाने कधी पण आपल्या वरच्या नाही तर आपल्या खालच्या लेवलच्या माणसाकडे बघायचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्याकडे जर सायकल असेल तर तुम्ही अशी स्वप्न बघू शकता की मला गाडी घ्यायची आहे म्हणून, पण हव्यास नका धरू कधी पण तिचा. जर तुमच्या खालच्या माणूस बघा ज्याच्याकडे काहीच नाही, तो रोज चालत जातो, तर त्याच्याकडे बघून तुम्ही शिका. तुमची जर परिस्थिती असेल तर कधी पण जर गोरगरिबांना आश्रमात वगैरे मदत करत जा, कारण आत्ता आपली परिस्थिती अशी आहे तर आपण विचार करा थोडा की त्यांची परिस्थिती कशी असेल. आपल्याला थोडे एवढे भेटायला आपल्याला त्रास होतोय तर त्यांना किती त्रास होत असेल. या हेतूने आम्ही हा उपक्रम राबवतो. आम्ही आता चाललोय फराळ वाटायला, पण ऊन खूप जास्त आहे त्यामुळे जरा उसाचा रस पिण्यासाठी थांबलो. आणि तुम्हाला जो व्हिडिओमध्ये आधी आवाज येत होता पुटपुट पुटपुट पुट, तो याचा आवाज होता, या मशीनचा आवाज होता तो पुटपुट पुटपुट तुम्हाला व्हिडिओमध्ये आला असेल सुरुवातीला. सुरुवात इथे मामांपासून करतोय. मामाने आम्हाला मस्त ऊसाचा रस पाजलेला आहे.
तुम्हाला आपल्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Tu buddhi de, tu tej de, नवचेतना विश्वास Tu buddhi de, tu tej de.
आम्ही आता कर्जत मुरबाड रस्त्यावर umang foundation म्हणून आहे, तर उमंगच्या इथे आलेलो आहे. आतमध्ये छोटी छोटी मुलं आहेत, 17-18 मुलं आहेत टोटल. तर आता कोरोनामुळे त्यांनी आम्हाला आत जाऊ नाही दिलं, पण आम्ही त्यांच्याकडे अख्खा बॉक्स दिलेला आहे. त्याचे फोटोज जे असतील ते मी टाकून देईन तुम्हाला याच्यावर. तर तुम्ही देखील इथे व्हिजिट करा. कर्जतवरून मुरबाडला जो रोड जातो त्या मुरबाडच्या रोडला राईट साईडला तुम्हाला हे दिसेल. त्यांनी बोर्ड पण लावला आहे बाहेर, इथे हा बोर्ड बघू शकता तुम्ही. तर इथे नक्की व्हिजिट करा एकदा.
नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. Tu buddhi de.
आपण आता आलोय गौरकामतच्या एका आश्रमामध्ये. तर आश्रमाची माहिती आपण काढून घेऊया. काका इथे असतात, तर आम्हाला आश्रमाची थोडी माहिती द्या, काय तुम्ही करता.
आपलं vanvasi kalyan aashram हे एक अखिल भारतीय संघटन आहे की जे खास करून आदिवासी समाजामध्ये आदिवासी समाजाच्या सर्वांगीण उत्कर्षासाठी काम करतं. त्याच्यात एक आयाम जो आहे, अनेक आयाममध्ये वनवासी कल्याण काम करतं. त्याच्यापैकी एक आयाम आहे जो शिक्षण. शिक्षण या आयामामध्ये वनवासी कल्याणची पूर्ण भारताभर वसतिगृह आहे. त्यातलं एक वसतिगृह आपल्या या गौरकामतमध्ये राबोलीचे म्हणून आपले एक वनवासी कल्याणचं मुलांचं वसतिगृह आहे. या ठिकाणी आपण काय करतो, अतिशय दुर्गम पाड्यामधील जे आदिवासी मुलं आहेत त्यांना या ठिकाणी आणून त्यांचं आपण या ठिकाणी राहण्याची व खाण्याची व्यवस्था करतो आणि ते आपल्या येथीलच चांगल्या नामांकित शाळेमध्ये आपण त्यांना शाळेत पाठवतो, जेणेकरून या समाजाचा शैक्षणिक विकास व्हावा हे एक उद्देश आपल्यासमोर आहे. आणि अतिशय दुर्गम भागातील आदिवासी मुलं त्याच्यापर्यंत शिक्षण पोहोचण्याचा एक मुख्य हेतू आपल्या याच्यामध्ये आहे की जे आपल्या समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतील आणि शिक्षण वगैरे घेऊन ते आपल्या समाजाची, आपल्या घराची, जेणेकरून आपल्या गावाची, आपल्या देशाची प्रगती करतील, असा मुख्य आपल्या या ठिकाणी हेतू आहे. या वनवासी कल्याणच्या माध्यमातून इथून शिकून गेलेली जी मुलं आहेत ती पोलीस इन्स्पेक्टर झाली आहेत, काही पोलीस झाले आहेत, काही शिक्षक झाले आहेत, काही वकील झाले आहेत, काही चांगल्या चांगल्या पदावर आहेत आतापर्यंत. हे सगळं आपल्या या ठिकाणी सुरू आहे. आणि हा जो सगळा वनवासी कल्याणचं हे सगळं काम जे आहे हे सगळं आपल्यासारख्या ज्या संस्था आहेत त्या संस्थाच्या देणगीमार्फत चालतं. आपण सरकारकडनं किंवा कुणाकडनं अशी कुठल्याही प्रकारचं अनुदान घेत नाही. आपण हे सगळं समाजाच्या भरोश्यावर करतो. समाजासाठी आहे, समाजाने केलं पाहिजे. या समाजाकडून आपण या प्रकारे देणगी मिळवतो आणि या सगळ्याचं या ठिकाणी आपण या सगळ्या मुलांचं संगोपन करतो. त्याला लागणार एक वस्तू किंवा एकमेव पैसा हा देणगीमार्फत घेतो.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
सगळ्यांना दे.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
जरा दे.
तिकडे पण आहेत का घरं पाठीमागे? पाठीमागे चलतो.
इथं आजीनं द्या.
त्यांना आजींना एक देतो. जरा दे. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. tu buddhi de tu tej de, नवचेतना विश्वास दे.
आमचं सगळ्यांना फराळ वाटून झालेला आहे. आम्ही 2 आश्रमात फराळ वाटला, त्याचे लोकेशन मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही देखील तिथे व्हिजिट करा. आणि एका वस्तीमध्ये आम्ही फराळ वाटला, तर ओमकार आणि विशाल ते दमलेत थोडे, ते बसलेत. तर मला एक सांगायचं होतं की आता बरीच जण बोलतील की तुम्ही हे फक्त असं प्रमोशन व्हावं, यूट्यूबचं तुमच्या चॅनल वाढावं म्हणून करताय का, तर असं बिलकुल पण नाही आहे. ॲक्च्युली हे माणसांकडून माणसांना दिलेलं एक भेट आहे. आम्ही फक्त मधला दुवा आहेत. आम्ही याच्यासाठी कुठलेही पैसे कुठे खर्च केलेले नाही आहेत. आम्ही एक पोस्ट टाकली होती की कोणाला मदतीचा हात पुढे करायचा असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. तर आम्ही त्यांच्याकडून त्यांच्या घरी जाऊन फराळ जमा केला आणि तो एका पिशवीत आम्ही फक्त पॅकिंग करायचं काम आम्ही केलं आहे. आम्ही तो पॅकिंग केला एक सुटसुटीत त्याच्यात आणि तो आता वाटून आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आम्हाला त्यांचे आशीर्वाद लागले, ते आपले आपण ज्यांच्याकडून घेतले त्यांचे आशीर्वाद लागले. तर त्याच्यासाठी आम्ही हा उपक्रम केला होता. कुठल्याही प्रकारची प्रसिद्धीसाठी हा उपक्रम केलेला नाही आहे. आणि ज्यांची नावं आहेत, ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये नावं टाकीनच. आणि अजून एक कारण म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचं, तर आपले व्हिडिओ बघून अजून तुम्हाला पण प्रेरणा भेटेल, ज्या काय काय लोकांना काय काय खरंच मदत करायची असते, तर तुम्ही देखील हा उपक्रम तुमच्या ह्याच्यात राबवू शकता. म्हणून हा आम्ही केवळ व्हिडिओ बनवलेला आहे.
तर हा उपक्रम आपण जो राबवला आहे, त्यांनी आम्हाला मदत केली आहे, त्यांना मी मनापासून खूप खूप आभार करतोय. म्हणजे माझे मित्रमंडळ आहे कर्जतचे, त्यांनाही मी आभार मानतोय. हे होते म्हणून त्यांनी मला खूप साथ दिली. आणि असं
नाही, असं काय नाही, खरं आयडिया विशालचीच आहे. विशालने सुरुवात केली, आम्ही फक्त त्याच्यावर साथ दिलेली आहे.
तर अशा प्रकारचे आम्ही वेगवेगळे उपक्रम नेहमीच राबवत राहू आणि तुमचा पाठिंबा आणि आशीर्वाद आमच्या नेहमीच सोबत राहू द्या.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे.